नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जळगाव निंबायती परिसरात बिबट्यांची दहशत, शेळीला जीवे मारले तर लहान शेळीच्या पिल्लांना नेलं उचलून. मालेगाव तालुक्यातील जळगाव निंबायती गावामध्ये बिबट्याच्या जोडीने निंबायती परिसरात शेळीला जीवे मारले व शेळीचे दोन पिल्ल जबड्यात धरून उचलून नेले. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. जळगाव निंबायती येथील काळेवाडी ते शेवाळेनगर परिसरात रात्रीच्या वेळी वाल्मिक जगताप यांच्या शेतात बिबट्याची जोडी बुधवारी रात्री दिनांक एकवीस जानेवारी रोजी रात्री नऊ ते दहा वाजेदरम्यान शेतात पिकाला पाणी देत असताना त्यांनी पाहिली. शेतातील चारीने जाणाऱ्या पाण्यात पाणी पिताना समक्ष त्यांनी पाहिले. त्यावेळी त्यांनी हातातील बॅटरीच्या साहाय्याने बिबट्याच्या दिशेने प्रकाश टाकला असता प्रखर प्रकाशाने बिबटे पळाले. रात्रीच्या वेळी आजूबाजूला परिसरातील नागरिकांनी बिबटे दिसल्याची माहिती दिली आहे. याबाबत वन विभागाशी संपर्क साधला असता वन अधिकारी शीतल दैतकर यांनी निंबायती शिवारात बिबट्यांनी शेळी मारल्याची व शेळीचे पिल्ल उचलून नेल्याची पुष्टी केली. तेव्हा काळेवाडी आणि परिसरात पिंजरे लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. निंबायती येथील मुस्ताक अली यांच्या गट नंबर अडुसष्टचा दोन यामध्ये गोठा आहे. गोठ्यातील शेळीला जीवे मारून दोन शेळीचे पिल्ल उचलून नेल्याची घटना घडली असे सांगितले. निंबायती शिवारात बिबट्यासाठी पिंजरा लावण्यात आल्याची माहिती दिली. त्याचबरोबर परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे, उपाययोजना कराव्यात असा संदेश दिला आहे. आपल्या घराजवळ पुरेसा उजेड ठेवावा, घराच्या बाहेर पाळीव कुत्रे बांधून न ठेवणे, घराच्या आसपास उंच पिकं वीस ते पंचवीस फूट अंतरावर घर परिसर मोकळा ठेवणे, जनावरे गोठ्यात बंदिस्त ठेवावी, लहान मुलांची अधिक काळजी घ्यावी, शेतात लहान मुलांना घेऊन जाऊ नये, बाहेर जाताना हातात काठी ठेवावी, काठीला शक्यतो घुंगरू बांधावे जेणेकरून बिबट्या आवाज ऐकून पळून जाऊ शकतात. बिबट्या किंवा बिबट्या सदृश प्राणी दिसल्यास तात्काळ वन विभाग व पोलीस यंत्रणेला संपर्क करा असे आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे.
कोणत्या बाजूने आला तो आला भाऊ?
तो घासाच्या बाजूने आला होता आणि मी बारी देत होतो.
हं. बर बर
तो पाणी पियासाठी आला का काय झालं, तो पाणी वाजलं तेव्हा पाहिलं.
बर
मग आम्ही बॅटरी चमकावल्या आणि मग तो थोडासा सरकला बाजूला, फिरले मागं ते दोन होती.
बर बर. हां हां हां
मग आम्ही बऱ्याच बॅटरी चमकावल्या, बाजूला सरकून गेली ती.
हां. काही तुमच्यावर धावले होते का?
नाही बरं का, गुरगुर करायची ती, आवाज येत होता त्यांचा.
नाही का? हं, हं, हं. बरं बरं. तुम्हाला कसं लक्षात आले आले बा असं जवळ कशाहून लक्ष?
तो पाणी प्यायला ते आवाज यायला लागला पाण्यात, त्यांनी पाय टाकले, ते पाणी वाजलं सर.
हां हां हां. तुमचा तुम तुमचं अंतर किती होता?
मग लक्षात आला आम लगेच मी बॅटरी चमकवली. अंतर एवढा काय पन्नास साठ फुटाचा.
बरं बरं बरं. मग पळाले का हा सावकाश गेले ती?
सावकाश गेले, पळाले नाही.
बरं बरं बरं. ठीक.
आम्ही लई कल्ला केला,
हां हां हां. किती तास थांबले तरी जवळपास ते?
नाही थांबले नाही, दोनच मिनटं.
नाही, बा बाकी शिवारात किती वेळ थांबले ते?
ते शिवारात गण दोन तास होती, आम्ही दोन तास जागीच होतो.
हां हां हां. काही को कुत्रं काही कोणाला धरला का, बकऱ्या वगैरे?
हा कुत्रं गागत होतं, बकऱ्या बिकऱ्या काही सापडल्या नाही त्यांना.
बरं
ते गेले, केकाळ्या कुकळ्या चालू होत्या.
बरं बरं बरं. ठीक.
बाय.